Hello guys, good morning. आम्ही सकाळी सकाळी उठलोय.
नमस्कार गाईज, आमच्या ब्लॉग मध्ये तुमचं स्वागत आहे.
आणि हे बघा माझा वैभव, आमचा भाऊ, त्याचा अवतार बघा.
Guys, तुम्हाला पारुसा दिसतोय, पारुसा.
काय आणि शर्ट उलटा घातलाय तू.
हा, shirt उलटा घातलाय. रात्री दिसतच नाही काही.
हे बघा, उलटा शर्ट घातलाय त्यानं झोपीत आणि आता बनवतोय तो चहा.
गाईज, या चहा प्यायला. मला ना बाहेर बघा किती मस्त पाऊस चालू आहे, मस्त एकदम. हा, पाऊस चालू आहे बरं का मागं, म्हणजे बाहेर खूप रिमझिम रिमझिम.
रिमझिम, रिमझिम.
आणि आता आम्ही इकडं चहा करतोय, आई चपाती करते, मस्तपैकी चहा चपाती खायचा आहे व्यायाम करायचा आहे. आज आम्हाला जायचं होतं व्यायाम करायला बाहेर, पण पाऊस चालू आहे, त्याच्यामुळे आज आम्ही घरातच व्यायाम करणार असा.
मला ह्यानं इतक्या सकाळ सकाळ उठवलं, तिथे उठ, उठ, आपल्याला जायचंय, एक्सरसाइज करायची आहे आणि बाहेर इतका मोठा पाऊस चालू आहे.
<laughs> माहिती, पाऊस येत नव्हता तेव्हा पाऊस येत नव्हता, ठीक आहे, असा पकड कॅमेरा, तेव्हा पाऊस येत नव्हता, आता पाऊस येतो, मग मी काय करू सांगा बरं तुम्ही?
या बघा.
<laughs> मी काय करू सांगा? What should I do, bro?
पण माझी झोप मोड झाली की तिचे पैसे देतो का मला?
तू आता झोप, तू आता झोप, तू झोप, झोप आता. आता मी चहा चपाती खातो, तुला नाही देणार चहा चपाती खातो.
उलटा शर्ट घालून बसला. रात्री उठते, 10 वाजता उठते आणि म्हणते, मी कधी झोपलो होतो, मी कधी झोपलो होतो, मी कधी झोपलो.
<laughs> रात्री माहिती काय झालं माहिती का? ऐका ना, ऐक ना गाईज, ऐका ना, तर रात्री ना हिनं नाही फॅन चालू होता बंद होता काय माहिती, मी दुसरा शर्ट घातला होता, टी शर्ट थोडा फिट्ट होतो आणि मी झोपलो आणि मला घाम आला, खूप घाम आला. ठीक आहे, मला अचानक जाग आली. मी म्हणतो मी कधी झोपलो होतो, मी कधी, मला कोणी झोपवलं होतं, मला कोणी झोपवलं होतं असं म्हटलं मी. मला काहीच कळलं नव्हतं मी का झोपलो होतो वगैरे वगैरे, म्हणून मी असं बोलत होतो.
आणि रडायला पण होत.
हा, रडायला होतो खरंच काय. पुन्हा उठलो, पुन्हा शर्ट चेंज केला, हा उलटा घातला बघू शकतो.
जा बरं तू, जा बरं, लय घाण वाटायलास मला तू.
<laughs> आंघोळ नाही केली काय?
चला, छी, लय घाण दिसतोय तू.
ही पण पारुशी, तू पण पारुशी, तू पण पारुशी.
मी पारुश असले तरी पण किती सुंदर दिसते.
हा. तर काय, आता आमचा चहा झालेला आहे, आई चपात्या करते. आई काय बोलशील तू? आई काय बोलशील तू?
Good morning.
Good morning म्हण जायचं. मोठ्यात बोल की आवाज नाही जात आपला माहिती.
Good morning.
Good morning guys. आमची mummy.
Guys, good morning.
Guys, good morning.
Guys, good morning.
Good morning. कधी बघता हा व्हिडिओ काय माहिती, गुड नाईटला पण बघत असेल नाही का?
चल बाई, चहा तू.
गाईज बघा, ही रिकामी टेकडी, ही काहीच बनवत नाही, चहा बनवत नाही, स्वयंपाक बनवत नाही, काहीच बनवत नाही. मीच बनवतो, मीच बनवतो स्वयंपाक पण आणि चहा पण.
तू चहा आण, चहा आण तू. चल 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 चल, स्वयंपाक आण, चहा आण, सगळं आण जेवायला आता मस्त मस्त.
हा, काय शोधतेस इकडे बघ, काय दाखव, सांग काय शोधते, पडशील. काय शोधतेस?
निसलेले गहू टाकायला काहीतरी.
गाईज, ही गहू निसते, ठीक आहे, गहू निवडते, मी तुम्हाला दाखवते. हे बघा, घरामध्ये सगळा राडा पडला आणि हा राडा सगळा तिने केलाय, चुचुंदरीने केला, चुचुंदरीने. ठीक आहे, मी तुम्हाला दाखवतो गहू. ठीक आहे, हे बघा, एक मिनिट, एक मिनिट, मी दाखवतो तुम्हाला. एक मिनिट, बॅक कॅमेरा दाखवतो. इकडं गहू निसते, ठीक आहे. आणि इकडं सगळा राडा केला आहे, ठीक आहे. हे बघा, हे तिचा सगळं आहे आणि इथं राडा केला आहे तिनं. घराच्या बाहेर गहू निसतंय काय ते तुम्हाला दाखवतो. इकडे सगळं खालची लोक जर वर आले तर काय म्हणतील, इकडे सगळं राडा केला. तुला लाज वाटते का? लाज वाटते तुला? <laughs> लाज वाटते, मोबाईल पडेल. इकडं बाहेर गहू कोण आहे? बाहेर गहू कोण निसत असतो?
तुझी बहीण.
मला माहिती ती वेडी आहे, त्याच्यामुळे निसते ती. काय तिला आता निसलेले गहू टाकायला काहीच भेटत नाही, कारण आमच्याकडे भांडीच नाही. <laughs> आहेत पण गावापुरते आहेत, कारण आम्ही मुंबईमध्ये राहतो. सगळी गावी आमची, सगळी भांडी आमची गावाकडे.
नाचायला का लागलं तू? नाचायला का लागलं? हे काय? हे काय?
गळ्यात साखळी सोन्याची, ही पोरी कोणाची, राणी नानाची.
तिथं माझी वाट लागली. हो, भांडी घास, भांडी घास. मी धुणं, मी
<laughs> भांड्यामध्ये काय गाईस, एक तवा आहे, एक प्लेट आहे, एक बेल, एक डबा माझा लंच बॉक्स.
मी गहू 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 नीट करते, तू भांडी घास, मला सांगूच नको.
ठीक आहे का तुझं?
घास.
इकडे पण आहेत काय ते बघा.
आणि घास.
भांडी बघा किती मोठे.
मी सगळं करत असते. गहू पण निसायचे मी, भात पण करा मी.
जा जा जा, जास्त नको नाटकी करीत जाऊ. तुम्हाला दाखवतो गहू निसतो कशी निसते ते. गाईजला दाखवतो कशी निसते.
अरे पण
गाईज या गहू निसता पण येत नाहीत बरं का. मी तुम्हाला दाखवतो कशी निसते ती. इकडे इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
इथे एक बल्ब लावला, मला काही दिसत नाही.
दिसा ना? कसं काय दिसत नाही?
काय माहित.
इकडे बल्ब लावायला बोलते आता. इथं वर इकडे बल्ब नाही आमचा, इकडं आहे ट्यूबलाईट.
इथे लावायला
तर आता इकडे बल्ब लावायला बोलते. इकडे टॅरेस आहे काय?
मला काही दिसत,
तिकडे टॅरेसवर बस ना. इथं का बसलीस?
मला अंधार आहे,
टॅरेसवर बस. नाही, तिकडे पण आहे ना लाईट.
थंडी, पाऊस आहे, पाऊस पाऊस आहे.
<laughs> आणि तुला दळण करता येतं का?
शिकायला लागलोय.
कुणाकडून शिकायला लागली का स्वतः शिकवती?
स्वतः सेल्फ स्टडी.
गव्हातनं खडे बाहेर काढ, खड्यातनं गहू नको बाहेर काढूस, ठीक आहे. <laughs>